श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
गुड मॉर्निंग. माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर मी आलेली आहे अक्कलकोटला, म्हणजे आम्ही पूर्ण फॅमिली अक्कलकोटला आलेलो आहोत. तर काल आम्ही निघालेलो, इथे यायला नऊ दहा तास लागले, कारण यायला एक आठ साडेआठ तास लागतात आणि मध्ये आपण चहा प्यायला जेवायला वगैरे थांबतो, एक दहा तास आम्हाला लागले. तर रात्री आम्ही इथे दहा वाजता पोहोचलो आणि ॲक्च्युली आम्ही निघालेलो इथून साडेबारावाले साडेबारा हां साडेबाराला वगैरे निघालेलो. तर मग अक्कलकोटला आलेलो आहे. तर दोन हजार अठराला आली होती मी नोव्हेंबरला, आणि मागच्या वर्षापासून अक्कलकोटला यायचं होतं, तर फायनली आम्ही आलेलो आहे. तर तुम्हाला आजचा जो व्लॉग आहे स्वामींचं दर्शन घडवून देणार आहे मी माझ्या या व्लॉगमध्ये. तर माझी आंघोळ झालेली आहे आणि मुलं अजून झोपलेली आहेत, तर त्यांना उठवायचं. हा व्ह्यू आहे, व्ह्यू वगैरे काहीच नाही आहे, मागे बिल्डिंग आहे. तर ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो आहे ना, चांगलं आहे ते हॉटेल, फूड पण चांगलं होतं. आणि हे लोक इथे झोपलेत. Kavya good morning. तर आता ब्रेकफास्टला जाणार आहे आणि मग तसंच अक्कलकोटला जाणार आहे. तर इथून एक तासावरती आहे. तर मी आणि ही साडी घालणार आहे. तर मी ही साडी घातली आहे. तर ही बाटिकमधली साडी आहे ना, बाटिकमधली.
हो.
तर ही मी राजस्थानला घेतली आणि एकदम हलकी फुलकी आहे. आणि निलिमा मला बोलते मी याच्यात बारीक दिसतीये. <laughs> जेव्हा आपल्याला कोण असं बोलतं ना की तू बारीक दिसते, तो आनंद वेगळाच असतो खरंच एकदम. म्हणजे खरंच असं फील होतं की अरे हा, म्हणजे स्वतःलाच असं हलकं फुलकं फील होतं. <laughs> ही साडी प्रचंड अशी हलकी आहे आणि आता दिवसभर प्रवास करायचा आहे ना, तर मग प्रवासामध्ये तर एकदम मस्त ही साडी. तर ही साडी थोडीशी कशी अशी लाईट आणि अशी हलकी आहे, तर मी त्याच्यावरती ना हे हेवी कानातले घातलेत मी थोडेसे, तर थोडंसं काहीतरी अजून वेगळं.
आम्ही दोघींनी पण सेम साड्या घातल्या आहेत. तर हिचा कलर डार्क आहे आणि माझा थोडासा लाईट आहे. तर आम्ही दोघींनी पण ही साडी राजस्थानला घेतली. तर मग मी तिला बोललेली की आपण अक्कलकोटला जाऊ ना, तेव्हा दोघी पण सेम साड्या घालू. <laughs> आता आम्ही आलो ब्रेकफास्ट करायला. काय खायचं? पोहे खायचे.
ए वरती वरती वर वरती. अरे
कोण रुसलंय यांच्यामधलं? कोण रुसलंय? कोण रुसलंय? तर आमचा ना ब्रेकफास्ट करून झालाय आणि आता आम्ही निघालोय तर अक्कलकोट.
चलो अक्कलकोट, फायनली आलो अक्कलकोटला आम्ही.
फायनली आलो बाबा, फायनली आलो. काय राईड,
काय राईड केरी आर्ट काही पण बोलू शकता तुम्ही.
काय राईड किंवा के राईड. तर आम्ही या हॉटेलमध्ये थांबलेलो. <laughs> चांगली आहे तुमची सर्व्हिस.
Thank you.
बसायचं मला.
गणपती बाप्पा,
मोरया.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
जय.
तर आम्ही आलोय अक्कलकोटला आणि इथे एवढी गर्दी आहे ना, <laughs> खूप गर्दी आहे.
इकडे कर बेटा.
शंभर रुपये.
देवाच्या पाया पडून.
या चला.
विहंगा, आपण इथे देणगी देतो ना तेव्हा ही फ्रेम फ्रेमच आहे मला वाटतं ना.
मंत्रेवर म्हणा.
मशीन असेल.
दाखव दाखव.
थांब ना बाळा, खोलते मी.
कशी आहे? वाव, आपण कुठे लावणार
वाव, छान दिले ना आता.
बघा,
आहे मम्मी?
मस्त आहे.
लावूया ना आपण.
सुंदर आहे ना?
काचेची आहे आणि याला ना हा प्लग दिलाय, मंत्र वगैरे किंवा लाईट्स वगैरे लागत असेल.
वाव.
आपण लावूया लाईट.
मी ना इथे जेवायला आलोय, वळसंगवाडा म्हणून आहे, जे अक्कलकोटला जाताना ना हायवेलाच आहे. तर इथे आम्ही दोन हजार अठराला जेव्हा आलेलो ना तेव्हा राहायला होतो, म्हणजे राहिलो होतो रात्रीचं, आणि मग सकाळी दर्शनासाठी गेलेलो. मग आता इथे आम्ही जेवायला आलोय, दुपारचं लंच.
तुम्हाला माहिती आपण एकदा इथे जेवलेलो,
हो, इथे जेवलेलो ना, हे याच्यावर जेवलेलो इथे.
संध्याकाळ होती है ना.
हा, रात्रीचं जेवण. तिथं ह्याच्या पाठी त्यांचे रूम आहेत. इथे ब्रेकफास्ट केलेला. तुला पाहिजे पापड? ओ एक प्लेट द्या ना. कोण आहे इकडे? बाळासाठी प्लेट द्या ना. बाळाला आवडतो पापड. छान आहे.
काय आवडत नाही बाळा ते फक्त का.
नया हुआ है क्या? थंडा थंडा पान.
मला पण.
<laughs> तुला काय खायचंय त्याच्यातला मसाला
मला आवडतं.
साठी खायचं असं याला पान. खाल्लं खाऊया. कसं आहे,
ते नाही.
कसं आहे बेटा? गुतलं का घशात? <laughs> हा ठीक आहे, चला.
तिखट आहे.
सोलापूर.
तर आता आम्ही जेवलोय आणि आता आम्ही जाणार आहे तुळजापूरला. दोन हजार अठराला आम्ही आलेलो तेव्हा अक्कलकोट, तुळजापूर, पंढ Pandharpur असं करून मग घरी गेलेलो, कारण इथून जाताना लागतं ना तुळजापूर. तर ना आम्ही आता तुळजापूरला पोहोचलोय, आता दर्शन घेणार आहे. थोडं वाढवा ना हो.
वाढवा ना हो थोडस.
संजीवनी जय देवी जय त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐके नाही, तरी समजे ब्रह्म बोले काही. आई करता पुल्लो दुर्वाई, जेतो भक्ता लागे तेतो दासा लागे पाऊस रोलाई. जय देवी जय देवी जय महिषा दैत्यासुरी तुरोरी सुवेदार.
प्रियंका इकडे बघ.
तर ना आमचं मस्त दर्शन झालं आणि ते पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आम्ही तुळजापूरला आलो. खूप गर्दी आहे इकडे. तर आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही निघालोय. तर ना आम्ही आता इथे मस्त चहा पिणार आहे आणि परत आमचा प्रवास चालू ठेवणार आहे. तर इथे मस्त चहा मागवलाय आम्ही. तर चहा पिलो आणि आम्ही घरी निघालो. तर आमचं दर्शन खूप छान झालं. दोन दिवस आम्ही प्रवास केला. तर रस्ते खूप चांगले झालेले आहेत अक्कलकोटपर्यंत जाय जाण्यासाठी, कारण दोन हजार अठराला जेव्हा मी गेली होती तेव्हा खूपच खड्डे होते रस्त्याने, पण आता खूप चांगले रस्ते बनवलेले आहेत आणि अक्कलकोटला खूप चांगले हॉटेलसुद्धा झालेले आहेत. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.